आजच्या सकाळच्या सत्रामध्ये सेमी फायनल नंतर रिपेचेच्या लढती लगेच होणार आहे, नोंद घ्या. 57 किलो गादी, 86 किलो गादी विभाग सेमी फायनल सकाळच्या सत्रात होणार आणि त्यानंतर रिपेचेच्या लढती सुद्धा आजच्या सकाळच्या सत्रात होणार आहे, नोंद घ्या.
प्रदीप गोरे लातूर लाल कास्टमध्ये तयार आहे. वैभव तांगडे पुणे जिल्हा निळ्या कास्टमध्ये तयार.
चालू कुस्तीनंतर पैलवान दिग्विजय पाटील कोल्हापूर लालपट्टी विरुद्ध पारस बोरकर अहिल्यानगर निळीपट्टीमध्ये करायचा आहे. 57 किलो माती आखाडा क्रमांक 2 वरती.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक 1 वरती सुनील जाधव सोलापूर लाल पट्टी, हर्षवर्धन बोर्ड जालना निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचे. माती आखाडा क्रमांक 1 वरती चालू कुस्तीनंतर.
संपलेल्या कुस्तीमध्ये गौरव कोळेकर सातारा विजय. सुशांत चौधरी ठाणे ग्रामीण रेड काशो, विनायक भोईर कल्याण ब्ल्यू काशो. सुशांत विनायक 57 किलोची पुढील कुस्ती अर्जुन यादव अमरावती रेड काशो, रोहित पाटील कोल्हापूर शहर ब्ल्यू काशो.
बाउन्सर इन्चार्ज इकडे या. चार बाउन्सर घेऊन या इकडे.
सुनील जाधव लाल पट्टीमध्ये माथ्याकडे क्रमांक 1 वरती हजर राहायचे. हर्षवर्धन बोर्ड निळ्या पट्टीमध्ये माथ्याकडे क्रमांक 1 वरती हजर राहायचे.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केलेले महेश फुलमाळी अहिल्यानगर हे पैलवान विजयी. प्रदीप गोरे लातूर लाल कास्टूममध्ये हातवरती करा. वैभव तांगडे पुणे जिल्हा निळ्या कास्टूममध्ये.
चालू कुस्तीनंतर पैलवान दिग्विजय पाटील कोल्हापूर लाल पट्टी बांधून तयार हवा. विरुद्ध पैलवान पारस पेटकर अहिल्यानगर निळी पट्टी बांधून तयार हवा.
संपलेल्या कुस्तीमध्ये विनायक भोईर कल्याण विजय. Arjun Yadav Amravati red costume first call. Rohit Patil Kolhapur शहर.
57 किलो मात्या आखाडा क्रमांक 2 वरती चालू कुस्तीनंतर पैलवान दिग्विजय पाटील कोल्हापूर लाल पट्टी बांधून तयार हवा.
अर्जुन यादव.
विरुद्ध पैलवान पारस पेटकर अहिल्यानगर निळी पट्टी बांधून तयार हवा.
संपलेल्या कुस्तीमध्ये विनायक भोईर कल्याण विजय. Arjun Yadav Amravati red costume first call. Rohit Patil Kolhapur शहर.
57 किलो मात्या आखाडा क्रमांक 2 वरती
अर्जुन यादव.
सर्व पैलवानांसाठी एक सूचना आहे. वाड्या पार्कच्या ऑफिसमध्ये जे खाली लेडीज वॉशरूम आहे तिथे कोणी पुरुष कुस्तीगिरांनी जायचं नाहीये. तक्रार आली आहे, सर्व कुस्तीगिरांनी नोंद घ्यायची. लेडीज वॉशरूम मध्ये कोणताही जेंट्स जाणार नाही. सर्वांनी गांभीर्याने या सूचनेकडे लक्ष द्यायचंय.
नील पट्टीचे कोच दोनच जण दोन.
शुभम आजपळे नाशिक जिल्हा रेड कास्ट्यूम, धनराज शिर्के पुणे शहर ब्ल्यू कास्ट्यूम.
शांत राहा. एक मिनिट राहिलाय. शांत करायचं.
निळ्या.
शांत करायचं. मनानच पॉईंट येते. चल पुढे चालत राहा, पुढे चालायचं तुला. हा पॅसिव्ह सर, हात काढून घे. शाबास, काढून घ्यायचा. हा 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 हा, बरोबर बरोबर. गडबड करू नको केशव. 40 सेकंद आहे बघ, 40 सेकंद आहे, शांत राहा.
ए दीपक, दीपक, दीपक शिंदे, चार माणसं या इकडे, चार जण.